आज मी बनवलेली आहे कढी आणि भजे. अगदी झटपट रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. चला आपण त्याचं साहित्य बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
भजी बनवण्यासाठी मी इथे एक मोठी प्लेटभर बेसन पीठ घेतलेलं आहे.
आणि आपल्याला तिखट भजी करायची आहे तर हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, कोथिंबीर आणि कांदा, आणि त्यासोबत घेतलेले आहे 1 चमचा जाडसर धने कुटून घेतलेले आहे, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे आणि स्वादानुसार मीठ. तर सर्वात आधी आपण भजी तयार करून घेऊया, म्हणजे भजी बनवूया. तर त्यासाठी आता हे आपण ओवा, जिरे आणि धने घेतलेले आहे ते आपण पिठामध्ये घातले आहे आणि थोडीशी अगदी हळद घालायची आहे. जास्त हळद घातले तर लाल रंग येईल म्हणून मी अगदी थोडीशी घातलेले आहे. आणि भजे मला तिखट हवे आहे त्यामुळे मी ठेचा घातलेला आहे, त्यात लसूण वगैरे नाही घातलेला. आणि आता आपण हे सर्व छान असं मिक्स करून घेऊया आणि कांदा पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. कांदा आपण थोड्या वेळाने घालू, म्हणजे जेव्हा आपल्याला भजी घालायची तेव्हा. तर 10 मिनिटानंतर मी कांदा वगैरे कापून घेतला, कोथिंबीरसुद्धा कापली आणि आता आपण याच्यामध्ये सर्व हे मिक्स करूया. आणि आपल्याला गोल भजी करायची आहे, म्हणजे जास्त पातळ भजी आपल्याला करायची नाही, त्याप्रमाणे आपण इथे पाणी टाकून सर्व मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल ह्यामध्ये लसूण घालायचा तर तुम्ही ठेचाबरोबर लसूणसुद्धा घालू शकता. तर आता हे आपलं सर्व छान असं मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आपली आधीची तयारी होईपर्यंत आपण इकडे एकीकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे आणि तेल चांगलं तापलेलं आहे. त्यामधलं आता आपण 2 टेबलस्पून तेल मी ह्या पिठामध्ये मिक्स करूया, म्हणजे भजी छान होतात खुसखुशीत. आता हे छान असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण भजी घालण्यासारखं तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे आता आपण लगेच भजी घालूया. आपल्याला किती मोठी छोटी करायची, गोल करायची किंवा चपटी करायची, पण आपण जेव्हा कढी भजे करतो तेव्हा गोल भजी चांगले लागतात. तर हे सर्व आपण अशा मीडियम गॅसवरच भजी छान असे गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी कलर आलेला आहे. जास्त हळद आपण भज्यामध्ये घातली तर लालसर कलर येतो म्हणून मी थोडीशी कमी घातलेली आहे. आता अशाच प्रकारे आपण सर्व भजी तयार करून घेऊया. मी इथे लाल तिखट वापरलेलं नाही, हिरवं मिरची वापरलेली आहे, म्हणजे ठेचा वापरलेला आहे, कारण मला हिरव्या ठेच्याचे भजी छान लागतात कढीमध्ये म्हणून मी वापरलेले आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटाची सुद्धा करू शकता. आता हे आपले सर्व भजे तयार झालेले आहे, हे आता एका साईडला ठेवून देऊया आणि नंतर आपण कढी बनवूया.
आता कढीसाठी मी इथे एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे आणि हे थोडंसं आंबट आहे. कढी भजे जेव्हा करतो तेव्हा आपण थोडंसं आंबट दही घ्यायचं म्हणजे छान लागतात. आणि त्यासाठी मसाले घेतलेले आहे, 1 चमचा लसूण ठेचून घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, 2 चमचे हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे, जिरे मोहरी घेतलेली आहे. एवढंच साहित्य आपल्याला इथे लागणार आहे आणि आवडीनुसार कोथिंबीर, तेलाची किंवा तुपाची फोडणी. तर आता आपण दही फेटून घेऊया आधी, किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ताकाची सुद्धा कढी करू शकता, पण मी दह्याची करत आहे. आणि ते आपल्याला थोडीशी मिळून यावे म्हणून त्यामध्ये मी 2 टेबलस्पून हा मोठा थोडासा चमचा आहे, तर ते आपण थोडंसं पाण्यामध्ये पेस्ट करून घेऊया, म्हणजे छान कढी मिळून येईल. तर ही आता आपली छान असं मिक्स झालेलं आहे आणि हे सर्व आपण या दह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला हव्या त्या किती आपल्याला पातळ किंवा घट्ट लागणार आहे त्यानुसार पाणी ॲडजस्ट करून आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता मला एवढी पातळ हवी आहे तर त्या प्रमाणामध्ये मी पाणी घातलेलं आहे. तर आता फोडणीसाठी तेल पण तापलेलं आहे, मी तेलाची फोडणी केलेली आहे आधी आणि मोहरी चांगली तडतडली आहे आणि त्यानंतरच मी जिरे घातले. जिरे घातल्यानंतर लगेच आपण लसूण घालूया, काही सेकंद फ्राय करून अद्रकसुद्धा घातलेले आहे. आवडत असेल तर अद्रक घालायचे किंवा अद्रकचा आपण ज्यूस करून घातला तरी पण छान लागते. कढीमध्ये अद्रक जरूर घालावी. आणि कढीपत्ता घातलेला आहे 4-5 पानं. आता ही मस्तपैकी फोडणी झालेली आहे आपली. हिंग पण घातलेला आहे, हिंगाने पण आपल्या कढीला छान टेस्ट येते, त्यामुळे हिंग पण जरूर घालावा. किंचितशी हळद घातलेली आहे, जास्त घातलेली नाही. मिरचीचा ठेचासुद्धा घातलेला आहे, छान अशी झणझणीत होण्यासाठी थोडासा मी जास्त घातलेला आहे. हे आता चांगलं परतलेलं आहे आणि आता वरून आपण हे फेटलेलं दही इथे घालूया. आता मी गॅस फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवलेले आहे, कारण आपल्याला कढी केलेली आहे तर ती फुटू नये म्हणून आपल्याला सतत तिला ढवळत राहायचं आहे आणि हाय फ्लेमवर केलं तर कढी फुटण्याची शक्यता असते, म्हणून आपण तिला सतत ढवळत राहूया. आणि थोडीशी मी फ्लेम कमी केली त्यामुळे आता आपण सर्व आपल्याला ॲडजस्ट करून घेतलेलं आहे पाणी किती घालायचं ते. आणि हाय फ्लेमवर एक उकळी आणून घेऊया. आता एक उकळी आलेली आहे आणि आता मी फ्लेम कमी करणार आहे थोडीशी आणि त्यामध्ये आपल्याला आपण तयार केलेली भजी आपल्याला इथे घालायची आहे. तर ही मस्तपैकी उकळलेली आहे आणि यामध्ये आपण घालूया आता भजी. तर आत्तापर्यंत मी यामध्ये मीठ घातलेले नाही, कारण मीठ आधी घातल्यामुळे सुद्धा कढी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मीठ मी घातलेले नाही. आणि आता आपण इथे आपल्याला किती भजे घालायचे आहे कढीमध्ये ते घालूया आणि चांगल्या 1-2 उकळे आपल्याला दणदणीत इथे आणायचे आहे, म्हणजे भजी छान अशी सॉफ्ट झाली पाहिजे. आता हे 4-5 मिनटं मी भजी चांगली उकळून घेतलेली आहे आणि नंतर शेवटी मीठ घातलेलं आहे स्वादानुसार आणि आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. आणि हवं असेल तर तुम्हाला आणखी तुम्ही तुपाची वरून फोडणी देऊ शकता, जिरे लसूण घालून. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. हे बघा, ही आपली झटपट अशी कढी भजे मस्तपैकी तयार झालेलं आहे. 4-5 मिनटं मंद गॅसवर आपल्याला आणखी उकळून घ्यायचं आहे आणि गरमागरम सर्व करायचे आहे. हे बघा किती झटपट रेसिपी आहे. ही अशी साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी सोपीशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.